नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा Next Step Academy या युट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे, जर तुम्ही ऑल इंडियाची काउन्सिलिंग करताय एमसीसी ची Medical Counselling Committee, okay, तर तुम्हाला MBBS BDS यासाठी तुमची रजिस्ट्रेशन फीस किती लागणार हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तत्पूर्वी जर तुम्ही Next Step Academy या युट्यूब चॅनल जर नवीन असाल मित्रांनो, तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करायचे, तुमच्या मित्रांना शेअर करायचे आणि तुमचे जे काही प्रश्न असतील ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचे. ओके, तुम्ही बघू शकता या ठिकाणी आपण आज बघणार आहे तुमच्या रजिस्ट्रेशनसाठी किती लागणार फीस. ओके, त्यानंतर जर तुम्हाला आमच्यासोबत जर काउन्सिलिंग करायचं असेल MBBS, BDS, BMS, BHMS, physiotherapy, BSc nursing साठी, तर मात्र एक हजार नऊशे नव्याण्णव प्लस जीएसटी मध्ये तुम्ही काय करू शकता, आमच्यासोबत जॉईन करू शकता. बघा, ऍप्लिकेशनचं लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तिथून ऍप्लिकेशनला डाउनलोड करू शकता. पण त्यासोबतच जर प्ले स्टोअरवरती जर तुम्ही गेले आणि तिथं जर Next Step Academy असं सर्च केलं तर तिथून पण आपलं ऍप्लिकेशन तुम्ही प्ले स्टोअरवरून पण काय करू शकता, डाउनलोड करू शकता. जर जॉईन करायचं असेल तर ऍप्लिकेशन लगेच डाउनलोड करा आणि जॉईन करून घ्या मित्रांनो. ओके, यासाठी बघा आता MCC थोडक्यात Medical Counselling Committee जी तुमची ऑल इंडिया काउन्सिलिंग या ठिकाणी काय करते, कंडक्ट करते. यामध्ये बघा पंधरा पर्सेंट जागा असतात तुमच्या MBBS BDS साठी. ओके, MCC ची जी काउन्सिलिंग असते थोडक्यात तुमचे MBBS अँड BDS साठी असते. डबल ए ट्रिपल सी नावाची जी तुमची काउन्सिलिंग असते, डबल ए ट्रिपल सी, ती तुमची बीएमएस बीएचएमएस थोडक्यात आयुष कोर्सेस साठी असते. ओके, तर आपण आता बघतोय जर तुम्हाला MCC साठी जर या ठिकाणी जर पोर्टलवरती जर या ठिकाणी रजिस्ट्रेशन करायचंय तर रजिस्ट्रेशन साठी किती फीस लागणार. बघा आता या ठिकाणी बघा, तुमची जर कॅटेगरी असेल समजा ओपन ईडब्ल्यू एस, तर तुम्हाला या ठिकाणी फीस पेड करावी लागणार आहे आणि ती फीस असणार आहे नॉन रिफंडेबल. ओके, आणि ही असणार आहे तुमची रजिस्ट्रेशनची फीस असणार आहे मित्रांनो. तर ती जी फीस असणार आहे एक हजार रुपये असणार आहे आणि यासोबत तुम्हाला एक रिफंडेबल सिक्युरिटी अमाऊंट या वेबसाईटवरती जमा करायचे, जे की तुमचं दहा हजार रुपये असणार आहे. ओके, जर तुमची कॅटेगरी असेल जनरल ईडब्ल्यू एस तर त्या सिनारिओमध्ये हे असणार आहे. ओके, आणि जर तुम्हाला आमच्या ऑफिसला यायचं असेल, आमच्यासोबत जर काउन्सिलिंग करायची असेल तर जे तुम्ही व्हिडिओ बघताय त्या व्हिडिओच्या खालून एक लाईन स्क्रोल होते बघा, त्या लाईनवरती आपला देखील नंबर पण दिलेला आहे मित्रांनो, व त्यासोबतच तुम्हाला आपल्या ऑफिसचा ऍड्रेसच दिलेला आहे. आणि तुम्हाला तुमच्या काउन्सिलिंग प्रक्रियेमध्ये जर काही जरी प्रॉब्लेम येते तर nine six triple nine zero seven seven double zero या व्हॉट्सअप नंबरवरती देखील तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करून तुमचे सर्व काही प्रश्न विचारू शकता. आणि काउन्सिलिंग जॉईन करण्यासाठी जर देखील तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तरी तुम्ही nine six triple nine zero seven seven double zero वरती व्हॉट्सअपला मेसेज करून तुमचे सर्व शंका या ठिकाणी विचारू शकता. व त्यानंतर बघा आता तुमची कॅटेगरी असेल बघा, ओके, जर समजा तुमची कॅटेगरी असेल S C, S T, O B C किंवा पीडब्ल्यू डी, तर या ठिकाणी तुम्हाला जी पोर्टलवर फीस पेड करावी लागणार आहे ती पाचशे रुपये पेड करावी लागणार आहे. ओके, ही असणार आहे तुमची नॉन रिफंडेबल आणि यासाठी तुम्हाला एक रिफंडेबल या ठिकाणी सिक्युरिटी अमाऊंट या ठिकाणी पोर्टलवरती काय करावं लागतो, भरावा लागतो. तर तुमचं Security Deposit असणार या ठिकाणी पाच हजार रुपये जर तुमची कॅटेगरी असणार आहे मित्रांनो. ओके, त्यानंतर बघा, आता हे झालं तुमचं थोडक्यात जे गव्हर्नमेंट कॉलेजेससाठी. ओके, जर तुम्ही डीम साठी जर या ठिकाणी विचार करताय, ओके, डीम म्हणजे थोडक्यात प्रायव्हेट, प्रायव्हेट कॉलेजला डीम युनिव्हर्सिटीला जर ऍडमिशन घ्यायचंय तर त्यासाठी तुमचं रजिस्ट्रेशनचं पोर्टलची फीस किती असणार? ओके, बघा, तुमची कोणतीही जरी कॅटेगरी असली तर यासाठी तुमची non refundable fees registration fees असणार आहे पाच हजार रुपये. ओके, आणि त्यानंतर तुमचं रिफंडेबल डिपॉझिट असणार आहे बघा सिक्युरिटी अमाऊंट या ठिकाणी दोन लाख रुपये. ओके, जर तुम्हाला डीम साठी जायचं असेल तर. ओके, आणि जे ऑल इंडिया कोट्यातले जे पंधरा पर्सेंट जागा आहेत त्यांच्यासाठी जर जायचं असेल, तुमची कॅटेगरीज असेल बघा S C, S T, O B C, P W D, तुम्हाला पाचशे रुपये फीस असणार आहे आणि पाच हजार रुपये non refundable, sorry refundable. Okay, त्यानंतर एक हजार रुपये तुमची जर तुमची जनरल ईडब्ल्यू एस कॅटेगरी असेल तर रजिस्ट्रेशनची फीस एक हजार रुपये असणार आहे आणि तुम्हाला या ठिकाणी सिक्युरिटी अमाऊंट भरायचे दहा हजार रुपये. माहिती आवडली असेल मित्रांनो तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करायचे, तुमच्या मित्रांना शेअर करायचे आणि तुमचे जे काही प्रश्न असतील ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचे. आपण त्या प्रश्नांवरती सविस्तरपणे चर्चा करूया. भेटूया अशाच एक मोर इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you.